नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यालाही या शाळकरी मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसत असेल. तर या आनंदामागचा जो चेहरा आहे तो आहे शेतकरी पुत्र बजरंग भाऊ आढाव यांचा. तर या वृत्ताबद्दल सविस्तर सांगायचं म्हटलं तर अमडापूर हे गाव महागाव तालुक्यात येतं, जिल्हा यवतमाळ.
अबे तुम्हाला छत्र्या घाला माहीत हवे.
तर गाव हे आदिवासी बहुल गाव आहे आणि या गावामध्ये याच्यापूर्वीही अनेक स्तुत्य असे उपक्रम राबवलेले आहेत.
छत्र्यावाले इकडे पुढे.
या गावामध्ये योगाचे क्लासेस चालतात. त्या गावातील काही सुशिक्षित विद्यार्थी मिळून ते क्लासेस चालवतात आणि असाच एक आणखी स्तुत्य उपक्रम या गावातील शेतकरी पुत्र बजरंग भाऊ आढाव यांनी राबवलेला आहे.
असे धरा उभ्या छत्र्या. हा तसं पाहायला घ्यात ना, हा तसं, हा तसं,
तर बजरंग भाऊ आढाव यांच्या शेतामध्ये नवीन विहिरीचं बांधकाम झालेलं आणि त्या बांधकामाच्या पूजेचं औचित्य साधून बजरंग भाऊंनी या ठिकाणी गावातीलच जिल्हापरिषद उच्च प्राथमिक मराठी शाळेचे विद्यार्थी आपल्या शेतामध्ये बोलवले, त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली आणि त्यांना अशा प्रकारे एक एक छत्री भेट म्हणून दिलेली आहे.
हा तसे धरून राहा.
आणि हा सर्व खर्च जे आहे ते बजरंग भाऊंनी आपला संसार चालवताना काटकसर करून वाचवलेल्या पैशातून त्यांनी हे छत्री ही वस्तू या विद्यार्थ्यांना भेट दिलेली आहे.
अबे तुम्हाला छत्र्या घाला माहीत हवे.
तर सध्या पावसाळा सुरू आहे आणि विद्यार्थ्याला या गोष्टीची गरज असते.
छत्र्यावाले इकडे पुढे.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनेलकडून बजरंग भाऊचे खूप खूप कौतुक आणि हा जो उपक्रम आहे त्यांचा आपण शेअर करावा संपूर्ण महाराष्ट्रभर. कारण अशी जर एखादी घटना गोष्ट एखाद्या आमदाराने एखाद्या मंत्र्याने केली असती, 10 छत्र्या जरी त्यांनी वाटल्या असत्या तरी त्याचं कौतुक झालं असतं, पेपरमध्ये आलं असतं त्याचं. तर एका आपल्या शेतकरी मित्रानं असा काही उपक्रम राबवलेला आहे आणि त्याला लाईक करा, त्यांच्या या उपक्रमाला लाईक करा, त्याचं कौतुक करा आणि सर्व महाराष्ट्रभर या बातमीला शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा एकदा धन्यवाद बजरंग भाऊचं आणि अमडापूर गावातील सर्व मंडळीचं, कारण त्या गावामध्ये बऱ्याच स्तुत्य उपक्रम आतापर्यंत राबवले गेलेले आहेत.
अबे तुम्हाला छत्र्या घाला माहीत हवे.
आपण स्वतः मी पाहिले नाही, पण न्यूजच्या माध्यमातून मी ते गोष्टी ऐकलेल्या आहेत.
छत्र्यावाले इकडे पुढे.
तर ठीक आहे.